पावसाचा पहिला दिवस होता. संपूर्ण कॉलेज परिसर पावसाच्या सुगंधाने भरून गेला होता. झाडांच्या पानांवरून गळणारे थेंब आणि मातीचा सुगंध वातावरणात प्रेमाचा गंध निर्माण करत होता. त्या सकाळी आर्या नेहमीसारखी वेळेवर कॉलेजला आली होती. केसांवर पावसाचे थेंब अलगद पडत होते आणि ती आपल्या डोळ्यांनी कुणालातरी शोधत होती. तिचं मन थोडं बेचैन होतं, थोडं उत्सुकही. आदित्य, तिचा जवळचा मित्र, आज आला असेल का? बसस्टॉपवर तो उभा होता. गळ्यात हेडफोन होते, चेहऱ्यावर नेहमीसारखं शांत हसू होतं. आर्याची नजर त्याच्यावर पडली आणि नकळत तिच्या ओठांवर हसू उमटलं. पावसाचा जोर वाढू लागला आणि ती पुढे जाऊन म्हणाली, ये इथे. माझ्याजवळ छत्री आहे. आदित्य तिच्या बाजूला आला. दोघं छत्रीखाली चालू लागले. पहिल्यांदाच इतक्या जवळ होते. छत्री छोटी होती, पण त्यांना दूर राहायचं नव्हतंच. मनातल्या भावना शब्दांत येण्याआधीच डोळ्यातून व्यक्त होत होत्या. चालता चालता आर्याच्या गालावर एक थेंब थांबला. आदित्यने हळूच अंगठा पुढे केला आणि तो थेंब पुसला. आर्याने काहीच बोललं नाही, पण तिचे डोळे खूप काही सांगून गेले. त्याच्या त्या छोट्याशा स्पर्शात एक वेगळाच अर्थ होता. दोघांनाही जाणवत होतं की या नात्यात आता काहीतरी बदलत चाललंय. कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये पोहोचल्यावर त्यांनी कॉफी घेतली. आर्या हसून म्हणाली, पैसे तू देणार, मी नाही. आदित्य हसत म्हणाला, आज मी देतो. उद्या तू. त्या कॉफीच्या कपात, त्या गप्पांमध्ये त्यांचं नातं आणखी जवळ येत होतं. साध्या गप्पांमध्येही आता भावना मिसळायला लागल्या होत्या. कंटीनच्या टेबलावर बसलेले ते दोघं समोरासमोर. मध्ये फक्त दोन कप कॉफी आणि आजूबाजूला असणाऱ्या मित्रांचे मिश्किल टोमणे. काय रे आदित्य, छत्रीखालचं प्रेम आहे वाटतं. आदित्य फक्त हसला. आर्या थोडीशी लाजली. दोघंही काही बोलले नाहीत, पण दोघांच्याही मनात प्रेमाचं झाड नकळत उगवत होतं. त्या रात्री आर्याच्या मोबाईलवर एक मेसेज आला आदित्यकडून. उद्या भेटशील का? काहीतरी बोलायचं आहे. तिचं मन चकाकलं. त्याच वेळी काळजी वाटली. काहीतरी वेगळं होणार होतं. तिने उत्तर दिलं, हो. भेटू कॉलेजच्या बागेत. दुसऱ्या दिवशी कॉलेजच्या हिरवळीवर ते दोघं भेटले. थोडीशी थंडी होती, पाऊस थांबलेला, पण वातावरणात अजूनही गारवा होता. दोघांच्याही चेहऱ्यावर गंभीरता होती. आदित्य काही वेळ गप्प राहिला. मग तो म्हणाला, आर्या.
मी खूप वेळापासून तुझ्याशी काही बोलायचं ठरवत होतो, पण दरवेळी थांबलो. मला धाडस होत नव्हतं. आर्या त्याच्याकडे पाहत राहिली. तो पुढे म्हणाला, मला तू खूप आवडतेस. मी तुझ्यावर खरं प्रेम करतो. प्रत्येक दिवस तुझ्यासोबत घालवताना वाटतं की तुझ्या जवळ असणं म्हणजेच समाधान. त्या क्षणी आर्या गप्प होती, पण तिच्या डोळ्यातून अश्रू बाहेर पडायला लागले. ती त्याचा हात धरत म्हणाली, मीही खूप आधीपासून प्रेम करते तुझ्यावर, पण भीती वाटायची की जर सांगितलं आणि नातं बिघडलं तर. तो क्षण, तो स्पर्श, ते शब्द दोघांच्याही आयुष्यातला एक नवीन आरंभ होता. अचानक परत एकदा पावसाची सर आली. दोघं भिजत उभे राहिले. यावेळी छत्री नव्हती. त्यांना आता छत्रीची गरज नव्हती. पावसाचे थेंब त्यांचं प्रेम अधिक गडद करत होते. हातात हात, डोळ्यात प्रेम आणि मनात एक विश्वास. त्या पावसात जन्म झालं एक सुंदर नातं, शब्दांत न सांगता, गोंधळात मिसळून, पण मनाच्या अगदी खोलवर रुजलेलं.